राजमाता जिजाऊ, स्वराज्य घडवणारी सिंहीण. एक आई जी फक्त पुत्राचीच नाही, तर संपूर्ण स्वराज्याची जननी ठरली. जिचं बाळ एके दिवशी जगाच्या इतिहासातलं सर्वात तेजस्वी नाव ठरलं, ती आई म्हणजे राजमाता जिजाऊ. 1. जिजाऊंचा जन्म आणि बालपण. राजमाता जिजाबाई यांचा जन्म इस 1598 साली सिंदखेडराजा या गावात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव लखुजी जाधव, जे एक नामांकित मराठा सरदार होते. जिजाऊंचं बालपण शौर्य, धर्मनिष्ठा आणि नीतिमत्तेच्या गोष्टींमध्ये गेलं. लहानपणापासूनच त्यांना स्त्रियांचा सन्मान, अन्यायाविरुद्ध लढा आणि धर्माचं रक्षण ही मूल्य शिकवण्यात आली. 2. शहाजी राजांसोबत विवाह आणि संघर्षमय आयुष्य. जिजाऊंचं लग्न शहाजी भोसले यांच्याशी झालं. युद्ध, राजकारण आणि संकटांनी भरलेलं आयुष्य त्यांचं होतं, पण त्या कधीही डगमगल्या नाहीत. शहाजी राजे वेगवेगळ्या दरबारांमध्ये असताना जिजाऊंनी संपूर्ण जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. 3. शिवबांचा जन्म आणि घडवणूक. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊंनी एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला, शिवबा. त्यांना हे ठाऊक होतं की हे बाळ वेगळं आहे आणि म्हणूनच त्यांनी शिवबाला रामायण, महाभारत, संतवाङ्मय आणि राजकारण शिकवलं. त्यांनी आपल्या शिवबाला लहानपणापासूनच असे शिकवले, स्वराज्य हा आपला हक्क आहे आणि तो मिळवल्याशिवाय थांबायचं नाही. 4. संस्कार आणि प्रेरणा. जिजाऊचं सिंहगर्जन. जिजाऊ म्हणजे फक्त एक आई नव्हे, ती शूरवीर योद्ध्यांची शाळा होती. त्यांचे बोल स्फूर्ती देणारे होते. धर्मासाठी लढ, अन्यायाविरुद्ध उभा राहा आणि कधीही झुकू नकोस. शिवाजी महाराजांच्या प्रत्येक निर्णयामागे त्यांचं मार्गदर्शन असायचं. 5. स्वराज्य स्थापनेतील भूमिका. शिवरायांनी जे स्वराज्य उभं केलं त्यामागे जिजाऊंच्या संस्कारांचा भक्कम पाया होता. रायगडावर राज्याभिषेक झाला तेव्हा जनतेच्या डोळ्यांत पाणी होतं, पण जिजाऊंच्या डोळ्यांत गौरवाचा तेजोमय अभिमान होता. 6. अंतिम दिवस आणि गौरवशाली वारसा. जिजाऊंचं निधन 17 जून 1674 रोजी, म्हणजेच शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर फक्त 12 दिवसांनी झालं. पण त्या गेल्या नाहीत. त्या प्रत्येक आईच्या रूपात आजही त्यांच्या संस्कारातून जिवंत आहेत. शिवाजी महाराज हे जर तलवारीचं तेज असतील, तर जिजाऊ त्या तेजाला धार देणारी गुणवती माता होत्या. एक माता म्हणून त्यांनी पुत्र घडवला, पण एक राजमाता म्हणून त्यांनी संपूर्ण इतिहास बदलून टाकला. मित्रांनो, ही राजमातेची गाथा तुमच्या हृदयाला स्पर्शली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि @HARFACTMarathi01ला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भवानी, जय शिवाजी आणि जय जिजाऊ.